मित्रांनो, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ वाटा किंवा हत्तीवरून साखर वाटा, माणूस तेव्हाच गोड बोलतो ज्यावेळेस त्याचं आपल्याकडे काम असतं. चांगली माणसं, त्यांचे विचार आणि त्यांची कामं ही एकमेकाशी जोडलेली असतात, ती फक्त पूर्ण करायची असतात. तो जरी आपल्याशी गोड बोलला, मला असं वाटतं आपण नेहमी दुसऱ्याच्या अडचणीला त्या ठिकाणी पडलं पाहिजे, त्याच्या कामी आलं पाहिजे. कारण ज्यावेळेस आपण एखाद्याची अडचण दूर करतो, अडचण आपण दूर करू शकतो हा विश्वास त्याला ज्यावेळेस आपल्यावर बसतो, त्यावेळेस आपल्या सुद्धा दारात चार माणसं येऊन बसतात. कारण चार माणसं जोडणं, त्यांच्याशी गोड बोलणं हा सुद्धा एक संस्कार आहे. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा.